हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला तर मग आज आपण बनवूया रसमलाई केक. रसमलाई केक बनवण्यासाठी प्रीमिक्स घेतलं मी, त्यामध्ये रसमलाई इसेन्स आणि थोडासा येलो कलर टाकून घेतला. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित प्रीमिक्स एकजीव करून घेऊ. प्रीमिक्स एकजीव झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं, खाण्याचं तेल टाकून घ्यायचं. तेलाला कोणताही स्मेल नसावा. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपण गॅसवर तवा ठेवणार आहोत. एकदम कमी गॅस करून घ्यायचा. तयार केलेलं बॅटर आपण केक टीनमध्ये टाकून घेणार आहोत. व्यवस्थित केक टीनमध्ये टाकून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित केक टीन टॅप करून घ्यायचा. अशा प्रकारे आपण केक टीन व्यवस्थित टॅप करून घेणार आहोत. त्यानंतर केक टीन तव्यावरती जाऊ देणार आहोत. तव्यावर ठेवल्याच्या नंतर त्याच्यावरून तवा झाकेन इथपर्यंत व्यवस्थित एखादी कढाई नाही तर पातेलं ठेवून घ्यायचं. अर्धा किलोचा केक बेक होण्यासाठी तीस ते पस्तीस मिनिटे लागतात. लक्षात ठेवा, गॅस नेहमी कमी असावा. एकदम सॉफ्ट झाला होता केक. आपण आता तीन लेअर करून घेतल्या त्याच्या. व्यवस्थित एक एक लेअर ठेवून त्याच्यावर आपण रसमलाई दूध टाकून व्यवस्थित लेअर करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित रसमलाई दूध त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. बाकी केकमध्ये आपण शुगर सिरप वापरतो, ह्या केकमध्ये शुगर सिरप वापरायची गरज नाही. अशा प्रकारे त्याच्यावर क्रीम टाकून घ्यायची. व्यवस्थित व्हिप क्रीम हे करून झाल्याच्या नंतर त्याच्यावर आपण रसमलाई क्रश करून टाकणार आहोत. घरच्यासाठीच बनवला होता केक, खूप छान झाला होता. तुम्ही पण बघ बनवून बघा. बेकरीच्या केकपेक्षा आपल्याला घरचे केक नेहमीच आवडतात.
अशाच प्रकारे तिन्ही लेअरवर क्रम कोट करून घ्यायचं, व्यवस्थित रसमलाई टाकून घ्यायची.
शेवटची लेअरही आपण व्यवस्थित करून घेतली. त्यानंतर आपण थोडीशी व्हिप क्रीम घेतली, त्यामध्ये येल्लो कलर येल्लो कलर टाकून घेतला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा कलर एकजीव. त्यानंतर राहिलेलं डेकोरेशन करून घ्यायचं. अशा प्रकारे पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतली. पायपिंग बॅगमध्ये व्हिप क्रीम घेऊन काम केल्याने खूप सोपे होते. आणि जर का व्यवस्थित फिनिशिंग येत नसेल तर पॅलेट नाईफ हा गरम पाण्यात डीप करून वापरायचा. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हळूहळू क्रीम केक व्यवस्थित आपण क क्रम कोट करून घेणार आहोत. व्यवस्थित फायनल फिनिशिंग पण देणार आहोत.
अशा प्रकारे फायनल फिनिशिंग देऊन झाली. त्यानंतर आपण त्याच्यावर काही डिझाईन बनवणार आहोत. सिम्पलच डिझाईन बनवणार आहोत आपण. एक नोझल घेतलं, पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलं आणि व्यवस्थित फुलं काढून घेतले. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सर्व फुले काढून झाली. त्याच्यानंतर सिल्वर बॉल व्यवस्थित लावून घेतले आणि वरतून केकवर डिझाईन थोडीशी सिल्वर बॉलची करून घेतली. आणि ज्यांनी ज्यांनी हा केक टेस्ट केला त्यांना तर खूपच आवडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे बॉल मी सी केकवर टाकत आहे, व्यक्तींना तर वाटलं हे खायचे नाही, मोतीच आहे, त्यांनी बाजूला काढून ठेवले. म्हणजे एवढे ओरिजिनल दिसतात ते, खूप छान आहेत. डेकोरेशनसाठी थोडं थोडं सामान घ्यायलाच हवं.
त्यांचं म्हणून दांगडू करू ते आज बांगडू करतात.
चला तर मग अशा प्रकारे आपण केक बनवून घेतलात. तुम्हाला केक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेअर करा. Thanks for watching my video.